नमस्कार मैत्रिणींनो, रेखा फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण डिझाईनचा गळा म्हणजे less work डिझाईन करणार आहोत. तर ह्याला म्हणजे काट आहे तर एकच साईडला काट आहे या ब्लाऊजला. तर आपल्याला फक्त लेसनीच वर्क करायचं आहे. आणि बघ अशा पद्धतीने जी आहे मी आकृती काढून घेतलेली आहे. गळा रुंदी घेतलेली आहे मी 2.5-2.5 इंच आणि 4.5 इंचाचा गळा आहे. तर आपल्याला ह्याच पद्धतीने गळ्याची आकृती काढून आणि म्हणजे याला कॅनोसची सुद्धा गरज नाही, मी बिगर कॅनोस हा गळा शिवणार आहे, न कॅनोस वापरता. तर अशा पद्धतीने ही जी आहे मी गळ्याची आकृती काढून आणि त्याच्यावर टिपा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर तुम्हाला जर हा गळा जर आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर परत एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर काही वाटलं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, विचारू शकता काही तुम्हाला ब्लाऊजविषयी विचारायचं असलं तर. आणि चला आता आपण आता पूर्ण म्हणजे व्हिडिओला जे आहे आपल्याला सुरुवात करायची आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने मी सगळ्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. आणि जे एक्स्ट्रा जो कपडा आहे कडेकडेचा तो कटिंग करून टाकायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने जे आहे मी संपूर्ण कटिंग करून घेणार आहे. आणि छोटे छोटेसे आहे आपल्याला कट द्यायचे आहेत, पण आपल्याला अर्धा इंचाने कपडा सोडून आणि ते कट करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने जे आहे मी छोटे छोटे संपूर्ण ब्लाऊजला कट देऊन घेणार आहे. तर कट दिल्यामुळं काय होतं, तुम्ही आकार कोणताही द्या तर त्या आकाराला आकार येतो. म्हणजे कसं आहे ना, वळण ते म्हणजे कट दिल्यामुळं त्या आकाराला वळण भेटतं, वळण भेटल्यामुळं फिनिशिंग भेटते आणि फिनिशिंग भेटल्यामुळं ब्लाऊजला लुकसुद्धा खूप छान येतो. तर दोन्ही साईडनी मला तसंच करायचं आहे, छोटे छोटेसे कट देऊन आणि उलटं करून घ्यायचं आपण त्याला आणि वरून मग दाबटिपा द्यायच्या आहेत. संपूर्ण ब्लाऊजला आपला कट देऊन झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता मी तो ब्लाऊज आहे तो उलटा करून घेणार आहे आणि वरून जे आहे त्यांना दाबटीप देऊन घेणार आहे. अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आणि वरून दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि वरून आपल्याला कडेकडेने जे एक्स्ट्रा कपडा आहे तो सुद्धा आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे.
आणि ह्या पद्धतीने सगळी लेस आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी लेस टाकणार आहे. लेस टाकल्यामुळे आपल्या ब्लाऊजला जो आहे लुक छान येणार आहे. आणि ह्या ब्लाऊजचे जे काठ आहेत ते गोल्डन आहे, तर मी त्याच्यामुळे ह्याला गोल्डनच कलरची लेस टाकलेली आहे, म्हणजे कॉम्बिनेशन त्याला गोल्डन कलरचं दिलेलं आहे. तर दोन्ही साईडला आपल्याला ह्याच पद्धतीने लेस टाकून घ्यायची आहे. तर हे बघा किती छान लुक आलेला आहे आणि ही लेससुद्धा खूप छान वाटते. आणि समोसा लेस आहे ही आणि ह्याला लुकसुद्धा खूपच छान येणार आहे. तर ह्याला जे आहे आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे जो लेस टाकली आहे ती एकदम बरोबर सेट होईल आणि दिसायला सुद्धा एकदम ॲक्टिव्ह दिसेल. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडला पण लेस टाकून घ्यायची आहे.
चला तर आपण आता मधला जो आपल्या गळ्याचा पॅच आहे तो तयार करू. तर हे बघा, मी 3 इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे आणि खालूनसुद्धा आपल्याला ती दोन्ही साईडने 3-3 इंच आडवं घेतलं, उभं घ्यायचं आहे आपल्याला. 4 इंचाचा गळा आहे तर मी 4.5 इंच घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने जे आहे मी आकृती देणार आहे, आकार देणार आहे. ह्याच्यासाठी मला कॅनव्हास वापरायची गरज पडलेली आहे. आणि आपल्याला खालूनसुद्धा थोडासा असा आकार देऊन घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला डार्क करून घ्यायचा आहे. पाठपोट दिसले बरोबर दिसतं आपल्याला, त्याच्यावर आपण डार्क करून घेऊ. आणि एक्स्ट्रा जे कॅनव्हास आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. हे बघा दोन्ही साईडचा अशा पद्धतीने. आता आपल्याला ब्लाऊज पीसचा जे कपडा आहे एक साईडने अस्तर वापरायचा आहे, एक साईडने कपडा वापरून आणि अशा पद्धतीने जे आहे आपल्याला टीप मारून घ्यायची. आणि मग आपल्याला मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही आकार घ्या, कोणताही घ्या, कॅनव्हास वापरा किंवा नका वापरू, पण तुम्हाला कट मात्र लावायचे आहे. कट लावल्यामुळं जो पण तुम्ही आकार घेणार आहे तो आकार तुमचा व्यवस्थित येणार आहे आणि ॲक्टिव्हही दिसणार आहे आणि उठूनही दिसणार आहे. ही ट्रिक्स मात्र विसरू नका. तुम्ही गळ्याला कोणताही आकार द्या, कोणतीही डिझाईन घ्या, कट मारणं मात्र विसरायचं नाही, हे ध्यानात राहून द्यायचं. आता आपल्याला हे कटिंग करून टाकायचं आहे आणि ब्लाऊज जे आपण पॅच तयार करतोय तो उलटा करून घ्यायचा आणि मग आपल्याला परत वरून दाब टीप द्यायची आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला लेस टाकून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने जे आहे मी छोटे छोटे कट लावून घेणार आहे.
हे बघा, आपल्याला ह्या पद्धतीने जे आहे आपल्याला less work करायचे आहे, लेस टाकून घ्यायचे आहे अशाच पद्धतीने. तर लेस टाकल्यानंतर ह्याला लुकसुद्धा खूप छान येणार आहे आणि दिसायलासुद्धा खूप ॲक्टिव्ह दिसणार आहे आणि परफेक्ट वाटणार आहे. बॅक साईडचा जो गळा आहे तो एकदम व्यवस्थित वाटणार आहे. दोन्ही साईडने आपल्याला तसेच लेस टाकून घ्यायची आहे.
तर बघा किती फायनली किती लुक छान आलेला आहे आणि गळासुद्धा खूप ॲक्टिव्ह दिसणार आहे. आपल्याला एक मध्ये बटन टाकायचं आहे. जर तुम्हाला आज जर हा जर गळा जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत जा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर तुम्हालाही मी सांगते तुमच्यापर्यंत माहिती पोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.